दारावर किमान एक लाख लोक सांगतोय नागपूर आणि जे पर्यंत घोषणा होणार नाही तोपर्यंत तो बरोबर सहा हजार रुपये महिना पाहिजे का नाही पाहिजे कर्जमाफीची गरज आहे का नाही आहे आपल्या आढळून सरकार अजूनही बोलाले तयार नाही आठवड्यात नाही घेणार ना आहे कोणता येणार आहे आठवडे आणि दिव्यांगाचा पगार पंधराशेहून वरती नेण्याची काही तयारी अजून दाखवत नाही फडणवीस साहेब म्हणत होते कोरा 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 आम्ही ते म्हणतो कोला बोला बोला हे जोपर्यंत बोलत नाही आणि घोषणा करत नाही हे त्यांच्या मला वाटते त्यांच्या वचननाम्यामध्ये आहे आणि वचन नाव्यामध्ये त्यांनी सांगितलं का सात बारा कोरा करणार एवढंच सांगितलं नाही तुम्हाला हा प्रचार करायचा लक्षात घ्या हे राजकीय भाषण नाही आहे सडो की फोर करायचंय सरकारला अखेर तर बिलकुल सीनाथ ताणटे खाव नाही गगडी गोटानुका मारू कमसे किंवा मातीतरी ठिकून माराष्टी याच्यामध्ये दोनच गोष्टी वाचून जातो याच्यामध्ये त्यांनी पहिले म्हटलं होतं लाडक्या बहिणीचं एकवीसशे कर ते करणार नाही पण बजेटमध्ये काही पैसे नाही शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी शेतकरी सन्मान निधीमध्ये बारा हजार ते पंधरा हजार करणार आणि एम एस पी वर वीस टक्के वाढ होणार एम एस पी वर वीस टक्के वाढ झाली तर सरकारने कापसावर दोन हजार रुपये द्यायला लागते प्रति क्विंटल सोयाबीनला पण दोन हजार जास्त द्यावं लागत पण सोया द्यावं लागतं उसाला पण द्यावं लागतं आणि नंतर म्हटलं आहे का एस जीएसटी जे आहे जे सोयाबीन खरेदी करताना लावल्या गेली ते परत भेटणार आणि सोयाबीन उत्पादन शेतकऱ्याला साधारण बाकीचं भेटे व्हाय माझ लक्षात घ्या यांनी हे बोलून आपले मत घेतलेले बरोबर आहे गणेश एक तर जय श्रीराम सांगितला भटेंगे तो कटेंगे सांगितलं इकडे फटेंगे तो कटेंगे होता आणि इकडे अथवा होता या सगळ्या मतातल्या लढाईमध्ये तुमची सगळ्यांची तयारी इथून गेल्यानंतर चौदा तारखेला आपण रक्तदान रक्ताच यज्ञ आपण करतो आहे मंत्र्याच्या समोर घरासमोर एखादा वाला म्हणून रक्तदान करता, रक्त करता येत रक्त नाही रक्तदान करायला परवानगीची गरज नाही चौदा तारखेला धर्मवीर संभाजी महाराजांची जयंती आहे आणि तुमच्या विभागामध्ये चार मंत्री आहेत चारही मंत्र्याच्या घरासमोर उद्या परवा मीटिंग घेऊन आपण अतिशय व्यवस्थित आंदोलन घेऊन जातो कधी ऑपरेशन केलं टेम दाखवलं आता रक्तदान करणार आहोत आणि शेवटचं आंदोलन नागपूरले मुख्यमंत्र्यांच्या दारावर किमान एक लाख लोक असं म्हणाले पाहिजे का तुम्ही आम्हाला वेळ दिला नाही आम्ही रक्ताची आहुती द्यायला तयार आहोत रक्तदान करायला तयार आहोत रक्ताचा येत करायला तयार आहोत कारण तुम्ही जे बोलला त्याचा जर विसर पडत असाल आणि आम्हाला जर फसवल्या जात असाल तर आम्ही सोडणार नाही सगळे पक्ष चूक बसले तरी चालेल जेव्हा पेटून उठणार तेव्हा सांगतोय नागपूर आणि दरम्यान एक तारीख येणार आहे आतापासून कामाला लागत आहे सळ कि एक तर जिथून येऊन चालेल मरून येऊ येऊयाच्या आम्हाला एक तो तुमची सगळ्यांची तयारी आहे तिथल्या हात वर तुम्ही केले चांगल्या माणसाने तुम्हाला सहा हजार रुपये महिना पाहिजे का नाही पाहिजे कर्जमाफीची गरज आहे का नाही आहे

वगरव पाच वर्षासाठी सरकारने द्यायला पैसा नाही असं सांगायची गरजच नाही पण आपण सगळे पक्ष जरी झोपले असल तर इथल्या जिल्हा प्रमुख असेल सगळ्यांनी एक किमान चौदा तारखेपर्यंत मला सगळ्यांना दहा वीस वीस सभा झाल्या असल्या पाहिजे सगळ्या एक चेतना निर्माण झाली पाहिजे आणि आता गाडी पाठवणार नाही कोणी नागपूर साठी गाडीचे ना गाडीचे डिझल लागा ना गाडी भेटणार नाही तुम्हाला आम्हाला सगळ्यांना सगळ्यांना घरी सांगावं लागेल का आला टेल तर महिनाभर इथं थांबावत जेवणाची व्यवस्था आमची पाऊस नेऊ काही नेऊ जस संभाजी नगर तुम्ही फानो फान झाले होते एक डावची ही लढाई मी सांगतोय सरकारला असं वाटत असेल की हमारी सरकार बहुमत से जादा आहे आणि केंद्रात आहे राज्यात आहे असं वाटत असेल तर सरकारना हे लक्षात ठेवा अजूनही गावागावात प्रहारचा कार्यकर्ता जिवंत आहे त्यांची तुम्ही दिलेला शब्द जर सरकारने पूर्ण केला नाही तर मग कसं सांगतोय येणारी सफे अमित जून महिना जेवढा पाऊस धुल पडत ना तेवढा कार्यकर्ता नागपूरमध्ये जमा होऊन तुमच्यावर परसल्याशिवाय मनाथ नक्की तयारी करतोय पूर्ण महाराष्ट्रात फिरतोय साडेतीन हजार सभागृहाचे आहेत पूर्ण महाराष्ट्र आम्ही पाहिजे जून महिन्यापर्यंत आम्ही पालना घालणार प्रत्येक कार्यकर्त्याला शेतकऱ्याला दिव्यांगाला दिघा आम्ही सांगणार आहोत सगळं बाजूला ठेव साती पाती धरणाच्या लढाईमध्ये माझ्या गोर गरीब शेतकरी मजूर टाळणाऱ्या या आणि माग की काय अशी अवस्था झाली आहे 东江叫马要成嘞。